श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की जर का तुमची जन्मतारीख 1, 10, 19 आणि 28, मग ती कोणत्याही महिन्याची का असेना, जर का यापैकी एक असेल तर तुमचा जन्मांक हा 1 असतो. 1 विषयी तुमचे वैशिष्ट्य कोणते, तुम्ही कोणती विशेष काळजी घ्यायला कोणती हवी, तुमचा स्वभाव कसा आहे, त्यानंतर तुमचे मित्र कोणते, तुमचे शत्रू कोणते, तुमच्या आयुष्यातील महत्त्वाची वर्षे कोणती, तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचे वार कोणते आणि तुम्ही कोणता व्यवसाय केला तर तुम्हाला तो उपयुक्त ठरेल, त्याचप्रमाणे शुभरत्न कोणते आणि तुम्हाला कोणती उपासना करायची आहे, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर का कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 या तारखेला तुमचा जन्म झाला असेल तर कळत नकळत हे अंक तुमच्या आयुष्यामध्ये सुखद आणि दुःखद घटना ह्या घडवत असतात. तुमच्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी या अशा घडतात की याच अंकाशी धरून असतात. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या घटना जर का घडत असतील तर कळत नकळत तुमच्या मित्र नंबरपैकी किंवा याच जन्मतारखेपैकी एका तारखेला त्या घटना घडत असतात. तर या तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचे वैशिष्ट्य कसे असते? तर या तारखांना जन्मलेले व्यक्ती हे सूर्याच्या अधिपत्याखाली असतात आणि म्हणूनच या व्यक्तीमध्ये हे सूर्यासारखे तेजस्वी गुणधर्म हे असतात. यांचे वैशिष्ट्य म्हणजे या व्यक्ती स्थिर मनाच्या असतात, टोकाची भूमिका न घेता स्थितप्रज्ञ विचार करतात, स्थितप्रज्ञपणे कोणत्याही गोष्टीमध्ये वागतात. त्याचप्रमाणे आयुष्याकडे, परिस्थितीकडे बघण्याचा यांचा दृष्टिकोन स्वतःच्या अनुभवावरून हे लोक ठरवत असतात. म्हणजे कोणी काहीही सांगितलं आणि त्यावर विश्वास ठेवला यापैकी हे लोक नसतात, तर स्वतःच्या अनुभवावरून सगळ्या गोष्टी ते सिद्ध करतात. त्यानंतर सहसा कोणाच्याही बोलण्यामध्ये हे लोक येत नाही. स्वतःचा एक वेगळा विचार, स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व, व्यक्तिमत्व हे लोक निर्माण करतात. इतरांची ढवळाढवळ यांना आपल्या आयुष्यामध्ये सहन होत नाही. हे स्वतःचे निर्णय स्वतः घेतात आणि त्यावर अंमलबजावणी करतात. मग त्यामध्ये सहसा त्यांना यश मिळो की अपयश, स्वतःच्या भरोशावर, स्वतःच्या बळावर प्रत्येक गोष्ट यांना करायची असते. सहसा इतरांच्या भानगडीमध्ये हे लोक फारसे पडत नाहीत. सतत संघर्षातून हे लोक आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतात. कधीही कोणाची मदत न घेता आपल्या आयुष्यामध्ये शक्य तेवढी प्रसिद्धी, शक्य तेवढी महत्त्व हे आपल्या आयुष्यामध्ये मिळवतात. यांच्याकडे हे जास्त श्रीमंतही नसतात आणि हे लोक जास्त गरीबही नसतात. गरजे एवढा पैसा यांच्याकडे नक्कीच असतो. नवीन नवीन गोष्टींची आवड या लोकांना असते. हे लोक ज्याही क्षेत्रामध्ये काम करतात तेथे कायम नेतृत्व करतात. नेतृत्व अतिशय उत्तमपणे करतात. आपल्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना ते कुठलाही कसल्याही प्रकारचा त्रास देत नाही. पण नेतृत्व करताना आपली स्वतःची प्रगती कशी होईल या सर्व बाबींचा हे लोक विचार करतात. दुसऱ्यांना आकर्षित करण्याचे यांचे असे विशिष्ट व्यक्तिमत्व असते. त्यांचा स्वभाव हसतमुख असतो. या लोकांमध्ये इच्छाशक्ती भरपूर असते. यांच्यामध्ये प्रगल्भ बुद्धिमत्ता तसेच वक्तृत्व शैली उत्तम असते आणि त्याच्या जोरावर हे आपले ध्येय सहज गाठतात. ही लोक व्यवहारदक्ष तसेच ध्येयवादी असतात. कठीणातल्या कठीण प्रसंगातून अगदी सहजरित्या हे मार्ग काढतात. आपल्यापैकी काही लोक असे असतील की एखादा कठीण प्रसंग आला तर त्यांना समोर काय करावे हे कळत नाही. पण जेही लोक 1, 10, 19 आणि 28 या तारखांना जन्मलेले असतात ते लोक कुठलाही कठीण प्रसंग का येऊना पण त्या प्रसंगातून सहजरित्या मार्ग काढतात आणि आपले ध्येय गाठतात. व्यवहार दक्ष असल्यामुळे व्यवहारात कोणाची ढवळाढवळ त्यांना सहन होत नाही. ध्येयवादी असल्यामुळे आपल्या ध्येयापर्यंत प्रयत्नातून संघर्षातून ते सहज पोहोचतात. तर या लोकांना काही विशेष काळजी घ्यायची असते, ती म्हणजे दुसऱ्यावर छाप मारण्यासाठी पैसा आणि वेळ दोन्हीही वाया घालू नका. विनाकारण ऐट मिळवण्यासाठी पैसा हा खर्च करू नका. वेगवेगळे वैशिष्ट्य असल्या कारणामुळे तुम्हाला गर्व होऊ शकतो, त्यामुळे गर्व होऊ देऊ नका. टोकाची भूमिका असलेली म्हणजे हट्टीपणा, दुराग्रहीपणा या लोकांनी कमी करावा. त्याचप्रमाणे खर्चिकपणा सुद्धा कमी करावा. यांच्या आयुष्यातील महत्त्वाची वर्षे जर का कोणती असतील तर 1, 10, 19, 28, 37, 46, 55 आणि 64. एकूण काय म्हणजेच ज्याही कोणत्या अंकांची बेरीज 10 येईल किंवा 1 येईल असे जे अंक असतात ते सर्व अंक यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची वर्षे असतात. म्हणजे त्याच वर्षामध्ये यांची प्रगती राहते, त्याच वर्षामध्ये यांचं प्रमोशन, चांगल्या गोष्टी ह्या त्याच वर्षी यांच्या आयुष्यामध्ये घडतात. यांचे मित्र नंबर जर का कोणते असतील तर ज्याही लोकांचा जन्मांक 1, 4 आणि 7 आहे हे त्यांच्याशी विशेष मैत्री यांची घडू शकते. यांना जर का लग्नही करायचे असेल तर याच नंबरच्या व्यक्तीसोबत ते करू शकतात. यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा वार जर का कोणता असेल तर रविवार आणि सोमवार. आणि रविवार आणि सोमवार या दिवशी जर का 1, 10, 19, 28 यापैकी जर का एखादी तारीख आली असेल तर दुग्ध शर्करा योग समजावा आणि कोणतेही शुभ कार्य करायला काहीही हरकत नाही. त्याचप्रमाणे यांचं शुभ रत्न जर का कोणते असेल, यांना अंगठीमध्ये जर का एखादं रत्न घालायचं असेल तर माणिक आणि पाचू हे दोन रत्न यांच्यासाठी अतिशय उत्तम असतात. यांनी उपासना कोणती करायची आहे तर सूर्यदेवाची उपासना करावी आणि ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा.
तसेच त्याप्रमाणे या लोकांना जर का व्यवसाय करायची असेल, कोणत्याही गोष्टीमध्ये यांना यश मिळवायचे असेल तर सूर्यदेवाची उपासना रोज करणे आवश्यक असते, कारण यांचा स्वामी सूर्य असल्यामुळे यांनी जेवढी सूर्यदेवाची सेवा केली तेवढाच यांचा प्रभाव यांच्या आयुष्यामध्ये पडत असतो. त्याचप्रमाणे जर का व्यवसाय यांना कोणता निवडायचा असेल तर वृत्तपत्र, चित्रपट, त्याप्रमाणे इंटेरियर डेकोरेटर, उत्तम वक्ते, वकील, म्हणजे ज्या ठिकाणी बोलायचं काम भरपूर असते, ज्या ठिकाणी वक्तृत्व शैलीचा उपयोग जास्त प्रमाणामध्ये होतो त्या ठिकाणी यांनी व्यवसाय निवडणे योग्य असते. अशा प्रकारे ज्या व्यक्तीची जन्मतारीख 1, 10, 19 आणि 28 आहे त्या त्या व्यक्तींविषयी आपण भरपूर माहिती बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.